नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शिवम डाखोरकर Aapal Shivar twenty या माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असे की सोयाबीन या पिकावर किंवा कपाशी याही पिकावर सध्या तणनाशक फवारणी करण्याची सर्व शेतकऱ्यांची गडबड सुरू झालेली आहे. तणनाशक फवारणी करत असताना काही काळजी घेणं गरजेचे आहे. तर काही तणनाशक अशी आहेत की ज्याचे नुकसान शेतकऱ्यांना आत्ता सध्या सोयाबीनवरती दिसत आहे. तर याबद्दल थोडीशी माहिती घेऊया आपण. होतंय काय, बऱ्याचशा शेतकऱ्यांची आता मला फोन आली, काही लोकांनी फोटोसुद्धा पाठवले, तो तुम्हाला मी स्क्रीनवरती शेअर करेलच. मागच्या वर्षी ज्यांनी चण्याचं पीक घेतलं होतं, या चण्याच्या पीकमध्ये त्यांनी इलाइट नावाचं एक तणनाशक फवारणी केलं होतं चण्यावरती. तर त्यामुळे चणा तर त्यांचा भाजला गेलाच होता, शिवाय आता त्या जमिनीवर त्यांनी सोयाबीन पेरल्यानंतर तिथलं सोयाबीन पिवळं दिसायला सुरुवात झाली आणि असं एक नाही अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्यात. तर इथं घाबरून जायची गरज नाहीये, फक्त एक फवारणी करून आपण त्याला व्यवस्थित करू शकतो. किंवा काही शेतकरी अशी आहेत की ज्यांना आम्ही सुरुवातीपासून ट्रीटमेंट दिली होती बीज प्रक्रियेपासून, तर बीज प्रक्रिया व्यवस्थित झाल्यामुळे सुद्धा तिथं सोयाबीन पिवळं नाही पडलेलं आहे, ज्या की शेतकऱ्यांनी तेच इलाइट नावाचं तणनाशक फवारणी केलेलं होतं सोयाबीन तण चण्यावरती, आणि सध्या त्यांचं सोयाबीन शंभर टक्के पिवळं पडलेलं नाही. तर आपण त्यांना काय केलं होतं, आपल्या के सी एम कंपनीचं आपण सिडुनिक बीज प्रक्रियेसाठी त्यांना दिलं होतं, ज्यामुळे जर्मिनेशन तर चांगलं झालेलंच आहे, शिवाय त्या मागच्या तणनाशक फवारणी केल्यामुळे जे बाकी शेतकऱ्यांचं सोयाबीन पिवळं पडलेलं जाणवते तिथं बऱ्याचशा शेतकऱ्यांचं दिसत नाही, ज्यांनी ज्यांनी सिडुनिकची बीज प्रक्रिया केलेली असेल. आता सिडुनिक ॲक्च्युली काय काम करते, कारण पिरियड निघून गेलेला आहे म्हणून त्याच्यावरती फारसं बोलत नाही, याचा आपण साठी पुढचा एक व्हिडिओ नवीन बनवू त्याचा. तर आता ज्यांचं पिवळं पडलेलं आहे तर मग अशा लोकांसाठी काय, अजिबात चिंता करण्याची गरज नाही आहे शेतकरी बांधवांनो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथं कुठं तुम्ही ते तणनाशक फवारणी केलं असेल चण्यावर आणि आता सोयाबीन तुमचं पिवळं पडलेलं दिसत असेल, तिथं फक्त प्रत्येक पंपाला शंभर ते दीडशे एम एल ताक घरचं बनवलेलं, मार्केटचं नाही, घरचं बनवलेलं ताक शंभर ते दीडशे एम एल प्रत्येक पंधरा लिटर पाण्यामध्ये एकत्र करायचं. यासोबतच आपल्या के सी एम कंपनीचं सेडोनिक चाळीस एम एल, शक्तिमान जे की खताचं चांगलं काम करेल तिथं शंभर एम एल आणि एक स्टिकर मल्टीपास्टर नावाचं जे चांगल्या क्वालिटीचं आपल्याजवळ अवेलेबल आहे असं पाच एम एल एकत्र करून सोयाबीनवर फवारणी करून द्याल. सोयाबीन तुमचं पिवळं पडलेलं परत क्वालिटी दाखवायला तुम्हाला सुरुवात करेल. आवश्यकता असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये एखादी बुरशीनाशक ॲड केलेलं चालेल. आता राहिलंय सोयाबीन उगवणी पश्चात जी तणनाशक आपण फवारणी करतो, कारण प्री इमर्जन्स तणनाशक फवारणी करूनची वेळ निघून गेलेली आहे, सगळ्यांच्या लागवडी होऊन जर्मिनेशन होऊन बराचसा वेळ आलाय आणि आता आपल्याला पोस्ट इमर्जन्स म्हणजे फवारणी नंतरची तणनाशक फवारणी करण्याची आपल्याला आता वेळ आलेली आहे. तर आता ही तणनाशक फवारणी करत असताना काही काळजी घेणं फार गरजेचे आहे. याच्यामध्ये सगळ्यात पहिली काळजी, वातावरण ढगाळ असेल, पाऊस पडत असेल, अशा वातावरणामध्ये तणनाशक फवारणी करायचं नाही, ज्यामुळे रिझल्ट चांगली मिळत नाही, तणांचं नियंत्रण व्यवस्थित होत नाही. दुसरं कारण, आपण साचलेलं पाणी म्हणजे पाऊस पडला आहे, वाहून आलेलं पाणी डबक्यात साचले, तलावातलं पाणी साचलेलं आहे, हे पाणी घेतोय फवारणीसाठी, ते पाणी शंभर टक्के योग्य नाही. असं पाणी फवारणीमध्ये कधीही कोणीहीच वापरायचं नाही. हवा जर जास्त असेल, हवा जास्त असेल, जमीन कोरडी असेल, अशाही वातावरणामध्ये, अशाही परिस्थितीमध्ये आपल्याला तणनाशकाची फवारणी करायची नाही, ज्यामुळे रिझल्ट येत नाही. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, काळजीपूर्वक लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो, आपली चूक इथं नेमकी अशी होते म्हणून बरेचसे लोक असे म्हणतात की आम्ही तणनाशक तर फवारणी केलंय पण ते तण मेलच नाही. तण का नाही मेलं याच्या पाठीमागचे कारण समजून घेणं गरजेचे. तर याच्यामध्ये काही तणनाशक अशी आहेत. आदामा कंपनीचा आपण अजिल नावाचं एक तणनाशक फवारणी करतो, ज्याचा डोस तीनशे एम एल आपल्याला रिकमेंड केलेला आहे. पण हे तीनशे एम एल रिकमेंड केलं तर आपण काय करतो जनरली पाच पंप एका एकरमध्ये पडतात. तर मग पाच पंप पडतात तर काय, मग तीनशे डिवायडेड बाय चार, सॉरी पाच, मग जे काही उत्तर येईल ते पंपात टाकायचं, सरळ पिकावर फवारणी करून टाकायची, याने तण व्यवस्थित मरत नाही. तीनशे एम एल हे आपल्याला दीडशे लिटर पाण्यामध्ये एकत्र करून फवारणी करायची, म्हणजे एका एकरमध्ये आपले कमीत कमी आठ ते दहा पंप पडलेच पाहिजे, तर तणांचं नियंत्रण चांगलं होत असते. तीनशे एम एल एका एकरचा डोस आहे, म्हणजे सरळ सरळ दीडशे लिटर पाण्यामध्ये एकत्र करून आपल्याला ते सोयाबीनवरती फवारणी करायचे, तणांचं नियंत्रण चांगलं होईल. दाट फवारणी करायचे, नाहीतर आपला जो मजूर येतोय शेतामध्ये फवारणी करण्यासाठी तणनाशकाची, तो असा धावत असतोय म्हणजे सरळ फक्त हात असा फिरवत राहणे आणि सरळ जोरात चालत जाणे, त्यामुळे नियंत्रण चांगलं होत नाही. अजून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी, तुमच्या शेतामध्ये जर ढेकळं जास्त प्रमाणामध्ये असतील तर अशा परिस्थितीमध्ये तणनाशक वापरून काहीही फायदा होत नाही, कारण ढेकळांच्या खाली जे काही तणांचं बीज पडलेलं आहे तिथपर्यंत ते तणनाशक आपलं पोहोचतच नाही आणि तणनाश तणही मरतच नाही. त्यामुळे ती काळजी घेणं आपल्याला फार गरजेची आहे. त्यानंतर फ्युजीफ्लेक्स सिजेंटा कंपनीचं चारशे एम एल दीडशे लिटर पाण्यामध्येच फवारणी टाकून आपल्याला फवारणी करायची आहे. त्यानंतर ओडीसी बी एस एफ कंपनीचं चाळीस ग्रॅम दीडशे लिटर पाण्यात टाकून फवारणी करायची आहे. शाकेत आदामा कंपनीचं चारशे milli, pursuit B S F कंपनीचं ते सुद्धा आपल्याला चारशे एम एल दीडशे लिटर पाण्यामध्ये एकत्र करून फवारणी करायची आहे. आता यासोबत अजून काही गोष्टी लक्षात घेण्यासारख्या, खोडकिडीला सुरुवात लहान वयामध्येच होऊन गेलेली असते. सात ते बारा दिवसांच्या दरम्यान खोडकिडा त्याचा नुकसानीचा प्रकार जो आहे हळूहळू सुरुवात होऊन गेलेला असतो आपल्या पिकावरती, त्यांचा कार्यक्रम सुरू सुरू होऊन गेलेला असतो. तर मग अशा परिस्थितीत काय करायचं, तणनाशक तुम्ही जे काही वापरत असाल त्या तणनाशकामध्ये कीटकनाशक एकत्र करून फवारणी करायची. तुम्हाला जे आवडत असेल ते कीटकनाशक. फक्त तुम्ही जर दीडशे लिटर पाण्यात तणनाशक एकत्र करून फवारणी करत असाल तर तणनाशकाचा डोस सॉरी कीटकनाशकांचा डोस जो काही कंपनीनं रेफर केलेला असेल त्याचा डोस पन्नास टक्क्याने कमी करायचा, कारण आपण एका एकरमध्ये दहा पंपांची फवारणी करणार आहोत, दाट फवारणी करणार आहोत. तर त्या कीटकनाशकांचा डोस जास्त झाल्यामुळे आपल्या सोयाबीनवर त्याची स्कॉर्चिंग येऊ नये यासाठी आपल्याला त्याचा डोस अर्ध्यावरती आणायचा आहे. जेव्हा तुम्ही चार ते पाच पंप फवारणी करतात आणि आहे त्या डोसमध्ये जर वापरत असाल एखादी कीटकनाशक, आपण नगाटा म्हणजे इथिऑन प्लस सायपरमेथ्रिन समजा आपण याचं उदाहरण घेतलं आहे, त्या डोसमध्ये फवारणी जर केली तुम्ही तर काहीच प्रॉब्लेम नाही. जर तुम्ही चार ते पाच पंपच एकत्र म्हणजे तणनाशकाची वापरत असाल, त्यासोबत एकत्र करून फवारणी करत असाल तर. जर तुम्ही दहा पंप सरळ दीडशे लिटर पाण्याचा उपयोग करत असाल तर डोस अर्ध्यावरती आणायचा, जेणेकरून आपल्या मुख्य पिकाला नुकसान होणार नाही. अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची शेतकरी बंधूंनो, ज्या वेळेस आपण सोयाबीनवरती तणनाशकाची फवारणी करतो सोयाबीनला त्याचा झटका बसतो आणि त्याची वाढ थांबणार, थोडंसं ते पिवळं पडते. तर अशा वेळेस तुम्हाला काही प्रोडक्टची नावं सांगतो, ते तणनाशकासोबत एकत्र करूनच फवारणी करायची. याचे दोन फायदे असे होतील, एक तर त्या तणनाशकामुळे आपल्या मुख्य पिकाला नुकसान पोहोचणार नाही, याला झटका बसणार नाही, याला शॉक बसणार नाही. तर मग यासाठी काय करायचंय, आपल्या केसीएम कंपनीचं सेडुनिक नावाचं औषध चाळीस एम एल किंवा ॲक्टिव्ह प्लस पन्नास एम एल किंवा सिलिका सुपर पन्नास एम एल, अजून एक आपल्याजवळ झिंक केसीएम झिंक नावाने एक रॉड येतो, टॅबलेट येतात त्या, ही एक टॅबलेट पंधरा लिटर पाण्यात टाकून पिकावर फवारणी करायची. एक टॅबलेट टॅबलेट फॉर्ममध्ये येतं, एक टॅबलेट टाकून द्यायची पाण्यामध्ये, लगेच ती विरघळून जाते. तणनाशकासोबत एकत्र करून फवारणी करून टाकायची, छान रिझल्ट मिळतात, आपल्या सोयाबीनला झटका बसणार नाही. प्रत्येक तणनाशकासोबत स्टिकर वापरणं फार गरजेचं आहे. स्टिकर जनरली बऱ्याचशा कंपन्या तुम्हाला त्या तणनाशकांसोबत स्टिकर देतातच, ते स्टिकर तुम्ही ऑलरेडी वापरता आहातच, त्याचे रिझल्ट तुम्हाला माहितीच आहात. पण तुम्ही जर आपल्या केसीएम कंपनीचं मल्टीपास्टर नावाचं स्टिकरचा जर उपयोग केला तर त्या तणनाशकासोबत मिळणाऱ्या स्टिकरपेक्षाही तुम्हाला चांगले रिझल्ट दाखवण्याचं काम आपल्या कंपनीचं मल्टीपास्टर नावाचं औषध करेल. फक्त पाच एम एल प्रत्येक पंपात टाकून फवारणी करायचे. असे शेकडो शेतकऱ्यांचे अनुभव आमच्याजवळ आहेत की ज्यांनी त्या कंपनीनं दिलेलं त्या तणनाशकासोबतचं स्टिकर न वापरता आपलं मल्टीपास्टर एकत्र करून फवारणी केलंय. याच्यामध्ये फायदे असे दिसले की तणसुद्धा लवकर मिळाला आणि जास्त दिवसापर्यंत रिझल्ट त्या कीटकनाशक एकत्र केल्यामुळे त्याची रिझल्ट त्यांना फार चांगल्या रीतीनं तशी दिसून आले. त्यामुळे मल्टीपास्टरला आपल्याला एकत्र करायचंच आहे पाच एम एल. ते नसेल तुम्हाला तुमच्याकडे अवेलेबल होत, मी जे काही प्रोडक्टची नावं सांगितली तर तुम्हाला तुमच्या तुमच्या एरियामध्ये यासारखी औषधं जी काही मिळत असतील ते तुम्ही एकत्र करून त्यासोबत फवारणी करा, जेणेकरून आपला उत्पादन खर्च कमी होऊन उत्पादनामध्ये वाढ होईल. कीटकनाशक एकत्र केलेलं चालतंय, काहीही प्रॉब्लेम नाहीये. शंभर टक्के एकत्र करूनच फवारणी करायचा, कारण खोड किडीचा सुद्धा बंदोबस्त एकाच फवारणीमध्ये आपला झालेला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. कोणी तुम्ही सगळे चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ माझा फर्स्ट टाइम जर बघत असाल तर तुमच्या इतर शेतकरी बंधूंच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुमच्या स्वतःच्या स्टेटसवरती हा व्हिडिओ ठेवा, जेणेकरून तुमच्याच शेतकरी बंधूंना, तुमच्याच मित्रपरिवारांना, नातेवाईकांना या व्हिडिओच्या माध्यमातून एक चांगली माहिती त्यांच्याजवळ पोहोचेल आणि त्यांचा सुद्धा चांगला फायदा होईल. धन्यवाद.